मित्रांनो नमस्कार, तुमचं परत एकदा स्वागत आहे Indic Vichaar मध्ये. मी अजय सुदामे, तुम्ही बघत आहात निव्वळ राजकारण. मागच्या एक आठवड्यातल्या घटना म्हणजे एक दहा दिवसातल्या घटना, राहुल गांधींची स्पेशली काही वक्तव्य, म्हणजे फक्त राहुल गांधी नाही पण सुरुवात इथून करतोय, ती वक्तव्य बघून मला असं लक्षात येत आहे की या देशामध्ये आता हिंदू द्वेषाचे राजकारण चांगलं जोरात सुरू झालं आहे. म्हणजे याच्या आधी सुद्धा ते सुरूच होतं, पण आता त्यांनी चांगला जोरात मोठा जोर धरलेला आहे निवडणुकांच्या अर्थात निकालांमुळे, जे यश काँग्रेसला मिळालं आहे त्यामुळे या राजकारणाने आता जोर धरलेला आहे. नुसतंच एवढं नाही तर हिंदू द्वेषाबरोबरच आपला हा देश, आपली ही अस्मिता आहे, आपली संस्कृती जी काही एक वेगळी संस्कृती आहे आपली, आणि त्यामुळे आपली असणारी अस्मिता त्याच्यावरती आघात करून ती पूर्ण नष्ट करायची, त्याला त्याचा सतत अपमान करायचा, हे सुद्धा एक नवीन आता राजकारण काँग्रेसने सुरू केलेलं आहे. याचबरोबर एक अराजक माजवायचं, या देशामध्ये एक अराजक माजवायचं, म्हणजे जसं सीएच्या विरुद्ध प्रचंड दंगली झाल्या होत्या दिल्लीमध्ये, किंवा मोदींनी आणलेले जे तीन कायदे होते शेतीविषयक, त्याच्या विरुद्ध प्रचंड दंगली घडवण्यात आल्या. दिल्लीच्या आसपासचा म्हणजे हरियाणा पंजाबमधून येणारा जो काही एरिया होता तिथे आंदोलकांनी प्रचंड गर्दी करून हजारोच्या संख्येने तिथे ट्रक्स लावले होते, त्यांनी कॅम्प लावले होते आणि त्यांनी दिल्ली जवळजवळ अनगव्हर्नेबल करायचा प्रयत्न केला, म्हणजे काय अनियंत्रित करायचा प्रयत्न केला होता. तसाच प्रयत्न आता सुद्धा मला होताना दिसतो आहे. असं मला का वाटतं हे पुढे सांगतो, पण त्याआधी मला पडलेले एक दोन तीन महत्वाचे प्रश्न मी तुम्हाला विचारू इच्छितो मित्रांनो. पहिला प्रश्न असा की ज्या लोकांनी भाजपला दोन हजार एकोणीस मध्ये मतदान केलं होतं आणि आता मतदान केलं नाही, म्हणजे हिंदूंनी बरं, कारण बाकी दुसरं कोण मतदान करतच नाही, तर ज्या हिंदूंनी भाजपला दोन हजार एकोणीस मध्ये मतदान केलं होतं आणि यावेळी केलेलं नाही, त्यांना हा राहुल गांधींनी हिंदूंचा केलेला अपमान बघून काय वाटत असेल, किंवा जे लोक त्या दिवशी सहलीला निघून गेले त्यांना आता काय वाटतंय, त्यांना राहुल गांधीचे उद्गार बघून त्यांच्या डोक्यात काय विचार आला आहे. तिसरा प्रश्न असा की ज्या हिंदू मतदारांना भाजपवाले माजलेले आहेत, यांचा माज उतरवला पाहिजे असं वाटत होतं, म्हणजे निवडणुकांच्या आधी त्यांना असं वाटत होतं, त्यांना आता हे राहुल गांधींचे वक्तव्य बघून काय वाटतं आहे. याही पुढे जाऊन हे जे भयंकर राजकारण आता राहुल गांधी करू पाहत आहेत त्याचे परिणाम आपल्याला म्हणजे हिंदूंना भोगायला लागणार आहेत, आणि ते काय परिणाम आहेत याचा अंदाज हिंदूंना आहे का? तर मित्रांनो मला तसे वाटत नाही. म्हणजे हे जे परिणाम आपल्याला भोगायला लागणार आहेत याचा अंदाज हिंदूंना अजिबात नाही.
आता ते जे भयंकर राजकारण काय आहे आणि ते कसं रूप घेत आहे समजून घेण्याकरता मी राहुल गांधींची दोन वक्तव्य मागच्या आठवड्यातली मी तुम्हाला सांगू इच्छितो. संसदेत उभं राहून राहुल गांधी असं म्हणले की जो लोग अपने आप को हिंदू कहते हैं वो हिंसक होते हैं. मग त्यानंतर त्यांनी एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न केला की नाही, मी असं हिंदूंना नाही म्हटलं, मी भाजपवाल्या हिंदूंना म्हटलं, मोदींना म्हटलं, त्यांच्या मेंबर ऑफ पार्लमेंटला म्हटलं, भाजप नेत्यांना म्हटलं वगैरे वगैरे वगैरे. पण त्याचा काय अर्थ आहे तो ज्याला कळायचा तो कळला. दुसरं त्यांनी केलेलं वक्तव्य असं की म्हणजे ते आता गुजरातमध्ये गेले होते सहा तारखेला, तिथे जाऊन त्यांनी असं म्हटलं अहमदाबादमध्ये की जो मुवमेंट, जी चळवळ लालकृष्ण अडवाणींनी अहमदाबादमधनं गुजरातमधनं सुरू केली होती त्याचा आम्ही अयोध्येत पराभव केलेला आहे. ते असं का म्हणले? कारण अयोध्येमध्ये समाजवादी पार्टीचा उमेदवार निवडून आला आणि भाजपचा उमेदवार पडला. तर तुम्ही जर का ही दोन वक्तव्य आजूबाजूला ठेवून बघितली तर तुमच्या असं लक्षात येईल की यांचा याचा मिळून काय अर्थ आहे तो असं बघा की राहुल गांधी हे सांगू इच्छितात आहे की जे हिंदू भाजपला मतदान करतात, जे हिंदू भाजपला मतदान करतात, जे हिंदू हिंदुत्ववादी आहेत ते हिंदू हिंसक आहेत. आणि दुसरं असं की तुम्ही जे अयोध्येमध्ये मंदिर बनवून जे विजय मिळवला होता त्याचा आम्ही पराभव केलेला आहे. हे अजिबात खोटं नाही. जो मंदिर बनवून जो विजय मिळाला आहे तो राहील. पण राहुल गांधी हे सांगू इच्छितात त्यांच्या मतदारांना, हे ते अश्युर करू इच्छितात आहे की आता काशी इथे मी मंदिर होऊ देणार नाही, मथुरेमध्ये मी मंदिर होऊ देणार नाही. काशीला औरंगजेबाने जे शिवाचे मंदिर पाडून जे ज्ञानवापी मस्जिद बांधली होती, खरं म्हणजे ज्ञानवापी मंदिर आहे ते, तिथे मी आता मंदिर होऊ देणार नाही. जसं अयोध्येत रामाचं मंदिर झालं तसं मी मंदिर होऊ देणार नाही. हे राहुल गांधी आपल्या मतदारांना, आपल्या समर्थकांना अश्युर करू इच्छितात. या वक्तव्यांचा थोडासा खोलात जाऊन अर्थ बघा. या देशामध्ये कित्येक शेकडो वर्ष म्हणजे सहा सातशे वर्ष मुघलांनी राज्य केलं, त्यानंतर जवळजवळ पावणे दोनशे वर्ष इंग्रजांनी राज्य केलं, मागची पंच्याहत्तर वर्ष आपलं राज्य आहे एकोणीसशे सत्तेचाळीस पासून. त्या जवळजवळ नऊशे वर्षांमध्ये हिंदूंवरती जो अत्याचार झाला तो तुम्हाला इथल्या रस्त्यांच्या नावामध्ये, इथल्या कायद्यांमध्ये किंवा सेक्युलरिझम नावाचा आपल्याला लागलेला एक रोग आहे त्याच्यामध्ये, किंवा पाडलेल्या मंदिरांमध्ये, त्या त्या जागी बांधलेल्या मस्जिदींमध्ये किंवा चर्चकडे असलेल्या प्रचंड जमिनीमध्ये, याचं सगळं मित्रांनो त्याचं त्याचे रिफ्लेक्शन त्याच्यात दिसतं. इतकी वर्ष जो अन्याय झाला, इतकी वर्ष जे राज्यकर्त्यांनी हिंदूंना पॉवरपासून, सत्तेपासून लांब ठेवलं आणि त्यांचं शोषण केलं, त्यांनी काय झालं, त्यांनी हिंदूंची आपल्याच देशामध्ये, स्वतःच्या आपल्या देशामध्ये जिथे ते एकेकाळी ऐंशी पंच्याऐंशी नव्वद टक्क्यापर्यंत होते, त्या देशामध्ये ते आज याचक होऊन गेले होते. आणि स्वातंत्र्य मिळाल्यावर सुद्धा हे फारसं चेंज झालेलं नाही.
याला चेंज करायला जेव्हा मोदी आले त्याच्यानंतर याच्यामध्ये चेंज व्हायला सुरुवात झाली. आणि आता राहुल गांधी हे सांगू इच्छितात आहे की मी त्याला आता स्टॉप मारलेला आहे, मी ते आता थांबवलेलं आहे. हा त्यांचा मेसेज आहे. आता मित्रांनो, त्यांच्या या मेसेजचा फार भयंकर अर्थ आहे. तो अर्थ हा आहे की आता हिंदूंना घाबरायची गरज नाही. हे ते कोणाला सांगतात आहे? अर्थात अराजक करणाऱ्या सर तनसे जुदावाल्या शांतीदूतांना. मी आता असं का म्हणतो बघा, मी तीन मोठ्या घटना तुम्हाला सांगू इच्छितो ज्या फक्त शंभर वर्षातल्या, त्याच्या आधीच्या नाही. या तीन घटना सोडून सुद्धा हजारोनी घटना आहेत हिंदूंना रॉयट्स, हिंदूंवरती झालेल्या अत्याचाराच्या आणि प्रचंड जातीय दंगलींच्या हजारोनी घटना आहेत. पण या तीन मागच्या शंभर वर्षातल्या. एकोणीसशे एकवीस मध्ये मोपला नावाची जागा आहे केरळमध्ये, त्या मोपला इथे नायर कुटुंबियांना, शेकड्यांना शेकड्यांनी नायर कुटुंबियांना, त्याच्यात पुरुष होते, स्त्रिया होत्या आणि लहान अक्षरशः लहान पोरं सुद्धा होती. या नायर कुटुंबियांना तिथल्या मुसलमानांनी निर्दयतेने मित्रांनो कापून टाकले. तिथे निर्दयतेने त्यांची हत्या करण्यात आली, निर्घृण हत्या करण्यात आली. आणि त्याच्यानंतर कारण हे देण्यात आलं की कारण ही नायर कुटुंबीय या मुसलमानांचं शोषण करत होती. आता हे काय शोषण होतं माहित नाही, पण हे त्याचं कारण आहे, म्हणून त्यांनी त्यांची निर्दयतेने हत्या केली. एकोणीसशे एकवीस नंतर एकोणीसशे शेहेचाळीस मध्ये या चौदा ऑगस्ट एकोणीसशे शेहेचाळीस ला बंगालमध्ये कलकत्त्यामध्ये जिन्नांनी डायरेक्ट ऍक्शन डे इम्प्लिमेंट केला होता, अंमलात आणला होता आणि त्यांनी त्या दिवशी हजारोंनी हिंदूंची कत्तल करून टाकली. अच्छा, मी डायरेक्ट ऍक्शन डे इम्प्लिमेंट करणार आहे आणि अशी हिंदूंची हत्या करीन हे त्यांनी त्याच्या काही दिवस आधी सांगितले होते, म्हणजे काही महिने सांगितले होते. आता मला एक्झॅक्ट किती महिने आठवत नाही, पण जिन्नांनी हे सांगूनही हत्या केली हिंदूंची बंगालमध्ये एकोणीसशे शेहेचाळीस मध्ये. म्हणजे आता हिंदूंना स्वातंत्र्य मिळणार हे जवळजवळ पक्क होतं. आणि हे कशा करता केलं जिन्नांनी, तर त्यांना वेगळा पाकिस्तान आणि इव्हेंच्युअली त्यांना तो वेगळा पाकिस्तान मिळाला. कृपया लक्षात ठेवा, एकोणीसशे एकवीस मध्ये सुद्धा या देशात मेजॉरिटी हिंदूंचीच होती, एकोणीसशे शेहेचाळीस मध्ये सुद्धा या देशात मेजॉरिटी हिंदूंचीच होती. त्यानंतर स्वातंत्र्य मिळालं. एकोणीसशे नव्वद ची घटना सांगतो, आपल्या डोळ्यासमोर, मला डोळ्या मला आठवतं, माझ्या डोळ्या आपल्या डोळ्यासमोर आपल्या लिव्हिंग मेमरीमध्ये एकोणीसशे नव्वद मध्ये काश्मीरी पंडितांना काश्मीर मधनं मित्रांनो निर्दयतेने बाहेर काढण्यात आलं. नुसतं बाहेर काढण्यात आलं होतं असं नाही, तर त्यांना हे सांगितलं होतं की एकतर तुम्ही मुस्लिम व्हा, नाहीतर इथून तुम्ही निघून जा आणि जाताना तुमच्या मुली आणि बायका इथे सोडून जा. आणि त्यांना नुसतं तिथनं काढण्यात आलं नाही, तर हजारो काश्मीरी पंडितांची हत्या सुद्धा करण्यात आली होती. हे आपल्या मित्रांनो डोळ्यासमोर घडलेल्या तीन घटना आहेत, एकोणीसशे एकवीस, एकोणीसशे शेहेचाळीस आणि एकोणीसशे नव्वद. आणि आपण कोणीही काहीही करू शकलेलो नाही. आजही ते काश्मीरी पंडित परत गेलेले नाहीत, ते आजही इकडे तिकडे राहतात, दिल्लीला राहतात, मुंबईत राहतात, पुण्यात राहतात, नागपूरला राहतात.
कुठे लुधियानाला राहत असतील, चेन्नईला राहत असतील, इंग्लंडमध्ये राहत असतील, अमेरिकेत राहतात, पण ते परत काश्मीरला आपल्या घरी जाऊ शकले. तर जेव्हा राहुल गांधी हे सांगतात की आम्ही यांना आता हरवलेलं आहे, ते काय करतात ते अजून एका नरसंहाराचा, अजून एका जेनोसाइडचं ते त्याचं बॅकग्राऊंड बनवतात. आता हे असं कसं, मी असं का म्हणतो, तर मित्रांनो लक्षात घ्या की या देशामध्ये, हो या हिंदू जिथे हिंदू मेजॉरिटीमध्ये आहेत त्या देशामध्ये आजही गोहत्या होतात, आजही बेकायदेशीर कामं होतात, आजही तस्करी होते, आजही इथे लव जिहाद होतो, आजही हिंदूंच्या पोरींना पळवून घेऊन जात घेतलं जातं, आजही रस्त्यावरती सर तनसे जुदा म्हणून शांतीदूत पळतात आणि हिंदूंच्या हत्या करतात, दंगे करतात. आजही कन्हैया सारख्या एका साधारण जो टेलर होता त्याची मित्रांनो जयपूरमध्ये हत्या करण्यात आली. आता लगेच त्यावर लोक म्हणणार, अहो तुम्ही कुठे जयपूरचं सांगता. त्यांना मला हे सांगायचं आहे की जयपूर ना इथे अमरावतीत, आमच्या नागपूरपासून दीडशे किलोमीटर वरती अमरावतीमध्ये उमेश कोल्हे म्हणून होते, त्यांना त्यांच्या मित्रांनी मित्रांनो मारून टाकले. का? सर तनसे जुदा. तर त्यांनी केवळ एक स्टेटस ठेवलं होतं, त्यांनी केवळ एक स्टेटस ठेवलं. तर हे असे अत्याचार, हे असे इलिगल कामं आणि हा हिंसक प्रकार भारतात हिंदूंविरुद्ध सतत होतात आणि त्याच्या विरुद्ध आता हिंदू जागृत होण्याचा प्रयत्न करतात. अजून झालेले असं नाही, पण जागृत होण्याचा प्रयत्न करतात. आणि मग ते पोलीस येतील की नाही माहित नाही, न्याय यंत्रणा काम करेल की नाही माहित नाही. हो, ही आपलीच न्याय यंत्रणा आहे, तरी मी हे म्हणतो, एकतर ती काम करेल की नाही माहित नाही, न्याय देऊ शकेल की नाही याच्याविषयी लोकांना भरोसा नसतो, आणि परत पोलीस येस्तोवर वेळ कोण घालवणार ना. या सगळ्या भानगडीमध्ये जेव्हा कॉन्फ्लिक्ट होतो, मारामाऱ्या होतात, त्या मारामाऱ्यांमध्ये हिंदूंनी चुपचाप मार खावा किंवा त्यांची हत्या झाली तरी करून घ्यावी, त्यांच्या पोरींना पळवलं तरी पळवून घेऊ जावं, चुपचाप राहावं, म्हणून राहुल गांधी ही भूमिका तयार करतात. तुम्हाला ही अतिशयोक्ती वाटत असेल तर मोहनदास करमचंद गांधींचं हे वक्तव्य बघा. एकोणीसशे एकवीस मध्ये जेव्हा मोपलामध्ये एवढा भयंकर नरसंहार झाला तेव्हा गांधी असं म्हणले होते की हिंदूंनी याचा प्रतिकार करू नये. तर याला इतिहास आहे, मी उगीच काहीतरी कुठून तरी एरीफेरी गोष्टी बोलत नाही. तर राहुल गांधी तेच सांगतात आहे की जे हिंदू प्रतिकार करतील ते हिंसक आहे, त्यात ते मुसलमानांचा तिरस्कार करतात आणि जगभर त्यांची बदनामी करतील, आणि मग याला याची लाज वाटून जे हिंदू प्रतिकार करणार करणार नाहीत ते मारले. तर राहुल गांधी याची भूमिका सेट करतात, याचं बॅकग्राऊंड बनवतात. मी इतकं निराशावादी चित्र पेंट करण्याचं मित्रांनो कारण हे की हिंदूंना लाज पटकन वाटते. म्हणजे आता जसं जेव्हा याचा प्रतिकार सुरू होतो, गाव खेड्यांमध्ये जेव्हा गायी पळून घेऊन जातात, गोहत्या होतात, तेव्हा त्याचा प्रतिकार होतो, त्यातनं जेव्हा मारामाऱ्या होतात, त्यात जर का कोणाचा मृत्यू झाल्या आणि हिंदूंना लिंचिंग लिंचिंग म्हटलं की लगेच लाज वाटते.
किंवा बुलडोजर जेव्हा चालताना दिसतो मध्य प्रदेश उत्तर प्रदेशमध्ये तेव्हा आपल्या हिंदूंना लगेच लाज वाटते. हिंदू अतिशय सहिष्णू आहे, तो पटकन माफ करतो, त्याला काहीही तसं वाटत नाही. म्हणजे त्यांना कितीही हिंदूंना कितीही शिव्या दिल्या, कितीही काहीही म्हटलं, कितीही अपमान केला तरी हिंदू क्षमाशील आहे. तो फारसा त्या ज्यांनी त्यांचा अपमान केला आहे त्यांना शिक्षा द्यावी असं हिंदू कधीही मनात ठेवत नाहीत. परत तुम्हाला अतिरेक वाटतो, मी तुम्हाला अगदी आत्ताची दहा वर्षातली पंधरा वर्षातली उदाहरणं देतो. दोन हजार दहा मध्ये दिग्विजय सिंगांनी, म्हणजे जे एकेकाळचे काँग्रेसचे मुख्यमंत्री होते आणि अजूनही राज्यसभेत आहेत, असे दिग्विजय सिंग यांनी अजीज बर्नी नावाचा कोण एक गटरछाप लेखक होता, त्याचं आर एस एस की साजिश नावाचं पुस्तक मित्रांनो पब्लिश केलं होतं. त्या पुस्तकात असं लिहिलं आहे की सव्वीस अकराचा जो कसाबनी जो आपल्या भारतावरती हल्ला केला होता ती आर एस एस ची कॉन्स्पिरसी, आर एस एस ची साजिश आहे. हे पुस्तक दिग्विजय सिंगांनी प्रकाशित केलं. त्याच्यानंतर दोन हजार तेरा मध्ये निवडणुकांच्या काही महिने आधी सुशील कुमार शिंदे त्यावेळेचे देशाचे गृहमंत्री असं म्हणले होते की भाजप आणि आर एस एस ही सॅफ्रन टेरर फैलवते, हिंदू टेररिस्ट तयार करण्याचा हा कारखाना आहे. आता गंमत अशी बघा की दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस मध्ये या सुशील कुमार शिंदेना हिंदू मतदारांनी माती खाऊ घातली, माती चारली त्यांना. पण लगेच आता दोन हजार चोवीस मध्ये त्यांनी टॅक्टिक बदलली आणि त्यांची मुलगी उभी केली प्रणोती शिंदे, ती मित्रांनो निवडून आली आहे. हिंदू लगेच आपला अपमान विसरतात, हिंदू क्षमाशील असतात. तर हा आपल्याला असलेला सगळ्यात मोठा धोका. अर्थात हिंदू जागृत झाला नाही असं म्हणणं चूक आहे. हिंदूंमध्ये जागृती अर्थात मोठ्या प्रमाणावर आलेली आहे आणि त्याचं सगळ्यात मोठं प्रूफ म्हणजे मोदींसारखा नेता मिळाल्याबरोबर हिंदू मतदारांनी काँग्रेसला शिक्षा द्यायला सुरुवात केली. दोन हजार चौदा मध्ये भाजपला एकतीस टक्के मतं मिळाली, त्याच्या आधी साधारणपणे वीस मिळाली. दोन हजार एकोणीस मध्ये सदतीस टक्के मिळाली आणि यावेळी सुद्धा तेवढीच मतं मिळालेली आहेत. पॉईंट सिक्स पर्सेंटनी भाजपची मतं कमी झालेली आहेत. तर जर का तुम्ही हिंदू राजकारण केलं तर तुम्हाला मतं मिळतात हे मोदींनी आणि भाजपनी या देशात दाखवून दिलं. पण लगेच जसं की फॉर एक्झाम्पल संविधान भाजपवाले संपवतील, संविधान चेंज करतील किंवा अजून काही इकॉनॉमिक डिस्ट्रेसचे इश्यू असू शकतात, गव्हर्नन्सचे इश्यू असू शकतात, असं दिसलं की लगेच मतं दुसरीकडे जायला सुरुवात होते. हिंदू, मी परत परत जे म्हणतो, आपला अपमान विसरतात. या हिंदूंमध्ये मित्रांनो दलित सुद्धा आले. स्वतःला हिंदू मानणारे दलितही भरपूर आहेत. काँग्रेसला अजून म्हणावं तेवढं यश आलेलं नाही. ते दलितांना हिंदूंविरुद्ध फारसं पूर्ण उभं करू शकलेलं नाही. त्यामुळे याच्यामध्ये दलित सुद्धा आहेत की जे स्वतःला हिंदू समजतात आणि भाजपला मत देतात. पण असा काही इश्यू उभा राहिला, दहा वर्षाची अँटी इन्कम्बन्सी नक्कीच असेल, पण असा काही इश्यू उभा राहिला की ही हिंदू मतदार लगेच फिरतात आणि दुसरीकडे.
आणि त्यामुळे हे जे हिंदू द्वेषाचं राजकारण करणारे लोक आहेत किंवा आपल्या देशाचं स्वाभिमान ज्यांना चिरडायचं आहे ते काँग्रेस किंवा इंडिया आघाडीची बाकी घटक सुद्धा यांनी आता हिंदू अपमानाच्या बरोबरीने अजून एक मित्रांनो याला नवीन त्यांनी आता आयाम दिलाय, त्यांनी त्याला अजून एक आता नवीन पैलू जोडलेला आहे. त्यांनी भारत देशाच्या अस्मितेवरती प्रहार करायला सुरुवात केली आहे. त्याचं उदाहरण हे बघा की आपण टी ट्वेंटीचा वर्ल्ड कप जिंकल्यानंतर जी प्रचंड देशामध्ये अस्मितेची लाट उसळली होती, देशप्रेमाची आणि अभिमानाची जी लाट उसळली होती, ती अर्थात काँग्रेसवाल्यांच्यानी बघवली गेली नाही. त्याच्यामुळे ते मौका शोधत होते. ती पॉझिटिव्हिटी आली, आपल्याला अभिमान वाटायला लागला, आपला अभिमान, आपल्याला आनंद झाला की काँग्रेसवाल्यांना फार त्यांचा त्यांना त्याचा राग येतो. त्यांना वाटतं म्हणजे आता यांना हिंदूंना अपमान करणं कठीण आहे, हिंदूंना डिफ्लेट करणं कठीण आहे, यांचा कॉन्फिडन्स तोडणं कठीण आहे. आणि लगेच त्याचा मौका दुसऱ्याच दिवशी मिळाला जेव्हा आपली ही बी ग्रेड टीम आहे, म्हणजे ए ग्रेड नंबर पहिली टीम आपली वर्ल्ड कप खेळत असताना आपण बी ग्रेड टीम आपण झिम्बाब्वेमध्ये पाठवली आणि ती बी ग्रेड टीम झिम्बाब्वेला हारली. त्याच्यावरती हे शशी थरूर यांनी केलेलं ट्विट आहे. ते काय म्हणतात की तुम्हाला ओव्हर कॉन्फिडन्स होतो आणि तुम्ही ओव्हर कॉन्फिडन्स दाखवला म्हणून तुम्ही हारलात. त्यावेळी मला आता परत हा प्रश्न पडतो की त्या हिंदूंना जे सहलीला गेले होते किंवा ज्यांनी मतदान दिलं नाही किंवा भाजपला माज आला आहे असं ज्यांना वाटत होतं त्या हिंदूंना आता काय वाटतं? जेव्हा राहुल गांधी त्यांचा अपमान करतात किंवा शशी थरूर असं म्हणतात की तुम्हाला ओव्हर कॉन्फिडन्स होतो, तुम्ही ओव्हर कॉन्फिडन्सच्या लायक नाही आहात, तुम्ही नंबर वन नाही आहात, तेव्हा त्या मतदारांना काय वाटत असेल? आता मी सुरुवातीला असं म्हटलं होतं की या देशात अराजक माजवण्याचा प्रयत्न होतो तो ते का बघा, म्हणजे राहुल गांधी तर वाटेल तशी विधानं करून त्यांना त्यांच्यावरती कारवाई व्हावी हा प्रयत्न करतातच आहेत आणि त्यांच्यावर कारवाई होईलच, ती काही हो आता पण त्यांच्यावर नक्की कारवाई होईल. त्याचबरोबर आता ह्या महुआ मैत्रा मित्रांनो काय करतात, यांना सुद्धा एकदा पार्लमेंटमधून बाहेर काढलं होतं, त्या काय करतात बघा आता. महुआ मैत्रा रेखा शर्मा म्हणून National Commission of Women N C W असतं, त्यांच्या चेअरपर्सन आहेत रेखा शर्मा. त्या रेखा शर्मांविषयी त्या काय इथे ट्विट करतात बघा, ते मला ते जे त्या जे ते जे ते त्यांनी लिहिलंय ते मला बोलणं शक्य नाही, पण त्या या रेखा शर्मांविषयी एका स्त्रीविषयी काय बोलतात आहे बघा. म्हणजे आता इथे स्त्री दाक्षिण्य संपलं, रेखा शर्मा स्त्री नाहीत का? कारण त्या भाजपच्या स्त्री आहेत, त्या हिंदुत्ववादी स्त्री आहेत. हिंदुत्ववादी स्त्री ही स्त्री नसते, हिंदुत्ववादी काहीच नसतो, माणूसच नसतो. त्यांचं हे तुम्ही वक्तव्य बघा किती खालच्या दर्जाचं हे वक्तव्य आहे. तर थोडक्यात काय, महुआ मैत्रा सुद्धा सरकारला चॅलेंज देते आहे की मला तुम्ही अटक करू नका, तर हे करून देशामध्ये मित्रांनो अराजक तयार करण्याचा प्रयत्न चालू आहे. जर का यांना असंच ठेवलं तर याचा अर्थ हे सरकारला सतत चॅलेंज करत राहतील, सतत आव्हान देत राहतील आणि हे सांगतील की या राजाने माझी टोपी चोरली. म्हणजे जसं तो एक ती गोष्ट आहे आपली, तुम्ही जर का लहानपणी ऐकलं असेल की या राजाने माझी टोपी चोरली म्हणजे हा राजा भ्याड आहे, किंवा जर का मग त्यांनी जर का त्याला त्यांना उचलून नेलं तर देशामध्ये अराजक माजवण्याचा प्रयत्न होईल. तर मित्रांनो, येणारे काही वर्ष दोन वर्ष तरी हिंदूंकरता अतिशय आव्हानाची असणार आहे. आपल्या समोर प्रचंड मोठं आव्हान तयार होईल, या देशात अराजक माजवण्याचा प्रयत्न होईल असं मला वाटतं. देव आपल्याला, मोदींना आणि अर्थात आपल्या सगळ्या लिडरशिपना यातनं रस्ता काढण्याचा मार्ग दाखव, एवढीच इथे इच्छा. आज इथेच थांबतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय श्रीराम.